नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा.
नेरूळ पालिकेची इल्लीगल पत्र्याच्या शेडवर धडक कारवाई. सेक्टर 23 जुईनगर येथील प्लॉट हा 2023 रोजी सिडकोकडून महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यात आला होता. याच जागेवर शेडचे अतिक्रमण करण्यात आले होते आणि न्यायालयाच्या निर्देशानुसार व आयुक्तांच्या व उपायुक्त अतिक्रमण यांच्या आदेशानुसार नेरूळ वॉर्ड ऑफिसचे सहाय्यक आयुक्त एकनाथ पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्ध्वस्त करण्यात आले. पालवे यांच्या नेतृत्वाखाली विभागात अनेक अतिक्रमण हटवण्यात आली. अशीच कारवाई यापुढेही नेहमी चालू राहील, असे एकनाथ पालवे यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
माननीय उच्च न्यायालय व माननीय आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका यांच्या निर्देशानुसार आम्ही आज नेरूळ सेक्टर 23 जुईनगर येथे इलिगल बांधलेले काही पत्र्याचे शेड होते, ते आपण आज काढत आहोत. हा प्लॉट 2023 ऑगस्टला सिडकोकडनं महानगरपालिकेला हस्तांतरित झालेला आहे. हे त्याच्यापूर्वीचे शेड.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.